गेल्या अनेक वर्षांपासून अक्राणी महलच्या गावकऱ्यांना तळोदा तालुक्यापर्यंत जायला रस्ताच नसल्याचं भयानक वास्तव समोर आलं आहे. अनेक वर्षांपासून गावकरी डोंगर दऱ्यातून अक्राणी महल ते धजापाणी असा डोंगर दऱ्यातून सहा किलोमीटर पायपीट करत त्या ठिकाणाहून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तालुक्याचे ठिकाण गाठत असल्याचं भयानक वास्तव समोर आलं आहे. त्यामुळे या नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. या भागात अनेक आमदार खासदार होऊन गेले, मात्र अद्यापपर्यंतही रस्त्याचं काम मार्गी न लागल्याने ग्रामस्थांना हाल अपेष्टा भोगत डोंगर दऱ्यातून प्रवास करावा लागत आहे. या डोंगर दऱ्यातून प्रवास करताना वाट इतकी खडतर आहे की आजूबाजूला मोठ्या खोल अशा दरी आहे. चुकून जर पाय घसरला तर जीव जाण्याचा देखील धोका निर्माण झाला आहे. मात्र येथील गावकऱ्यांना निवडणुकीत अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी निवडणुकीनिमित्त रस्ता करून देण्याचं आश्वासन देतात, मात्र निवडणूक संपली कडे याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे जीव मुठीत घेऊन पायपीट करणाऱ्या या ग्रामस्थांनी जगावं कसं, असा संतप्त सवाल या निमित्ताने समोर येत आहे.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचं गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या दोन हजार सहामध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे वे- झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की अक दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम चार किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही आहे. काम कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून सत्तर किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे, तर रस्ते झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अक्राणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
जय आदिवासी, जय बिरसा. मानव मुकेश कृष्ण वडवी है. अमुक अखरानी केली पाणीवाला एके अक्राणी महल मन म्हणून आमा गाव एके होयामा आहे एके डोंगर बागम तळोदा तालुका में हे आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये आमा रोडो होये म्हणजे काही वर्ष गये ही मा जे उतले डाय पासून आमु हान होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव यहो एक हादियामा का गावाला म्हणजे एक नवीन गो संघटना तयार को हो त्या काही ठिकाणी हाजे काम ये है फचा ई हादी ते हमो तहा आमु जावा ही एके नवीन रोडो काम औ जावे को त्या हादी हो ओ काम ते औनारच होये पण एकदम आखा सहकार्य कोइत आखा एकदम पाहिबो हिजे आपा आजूबाजू गाव होय बी एकदम सपोर्ट कोइत ना एकदम सहकार्य को जावे एते जापा गोठे बस संपवता.
अनेक वेळा निवेदन आंदोलन करूनही शासन प्रशासन का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नंदुरबार.